कशामुळे कुणा ठेवूया? हा, अरे सगळे म्हणला पाठविले आणि ह्याला माझा विसर कस काय पडला, मला कसं काय ह्यानं माझी आठवण केली नसल, अशा प्रकारचा हनुमंत त्या ठिकाणी विचार करू लागले.
वानर जाता पाय देखोना हनुमंतासी आले रुदन, ते जाणोनी श्री रघुनंदन होय हसोनी बोलता.
म्हणजे सगळे वानर निघाले. हनुमंताने विचार केला, आता काय करावं म्हणला, मला पाठवायला पाहिजे होतं ना, हे सगळेच पाठविले आणि मलाच का विसरले. त्यावेळेस हनुमंत त्या ठिकाणी रडायला लागले, कारण चांगल्या कामाला चांगल्याच माणसाला पाठवावं लागतं आणि चांगल्या माणसाला चांगल्या कामाला नाही पाठविलं आणि आयरी गैरी जर पाठविले तर त्या चांगल्या माणसाची अवस्था कशी होती? आपण म्हणते त्या चांगल्या माणसाला रडू येते. तशी हनुमंताची अवस्था झाली. आणि हे रामानं जाणलं, रामाला कळालं हृदयामध्ये की हे हनुमंत अशा प्रकारचा दुःखी होऊन या ठिकाणी बसलेला आहे.
हनुमंताची त्रिव्यथा कळसरली श्री रघुनाथा, तो श्रीराम अंतर्यामी जाणता होय सांगता सुग्रीवा.
बघा, हे रामाला कळालं, हनुमंताची व्यथा कळाली, हनुमंताचा त्रास कळाला. त्यावेळेस रामानं जाणलं आणि हे राम त्या ठिकाणी सुग्रीवाला काय सांगू लागले.
सीता शुद्धीचा कार्यार्थ मुख्य साधक हनुमंत, त्याचे अंगी अति पुरुषार्थ त्यासी अर्थ सांगावा.
आणि त्यावेळेस राम म्हणले, सुग्रीवा अरे सीतेच्या शोधाचं मूळ तर म्हणले हनुमंताजवळ आहे. अरे ज्याच्याच्यानं हे काम होणार नाही तेच म्हणले तो पुढे केलेस, आणि जे हे काम करणार आहे त्याला इथंच बसविलेस का काय म्हणले तो, असं कसं केलंस म्हणले. असं त्या ठिकाणी राम सुग्रीवाला बोलू लागले.
ऐसे बोलता श्री रघुनाथा सुग्रीवे चरणी ठेविला माता, मी विसरलो हनुमंता धन्य जाणता श्रीराम.
त्यावेळेस सुग्रीवानं रामाला सांगितलं, म्हणले रामा माझ्याकडून चूक झाली बरं का, म्हणले माझ्या ध्यानातच नाही म्हणले हनुमंताला पाठवायचंय ते, हा पण रामा तो एकच सगळ्याच हृदय जाणणार आहेस, सगळ्याच्या हृदयामध्ये वास करणार आहेस.
ऐसे सांगता श्री रघुनाथा उल्हास सुग्रीवाच्या चित्ता, पाचारोनिया हनुमंता होय सांगता उल्हासे.
आणि असं रामानं सांगितलं. त्यावेळेस सुग्रीवाला आनंद झाला, आनंद झाला आणि हनुमंताला जवळ बोलावलं आणि हनुमंताला हे सुग्रीव काय सांगू लागला.
सुग्रीव म्हणे हनुमंता सीता शुद्धीच्या कार्यार्था तुवा निघावे शीघ्रता श्री रघुनाथा सुखार्थ.
त्यावेळेस सुग्रीवाने सांगितलं, हनुमंता अरे सीतेचा शोध करण्याकरता तो सुद्धा म्हणले या ठिकाणून लवकर निघालं पाहिजे म्हणले, आणि लवकर जा, लवकर निघ की जेणेकरून रामाला सुख होईल, रामाच्या सुखाचं कार्य आपल्याला करायचंय. हे अशा प्रकारचा सुग्रीव हनुमंताला त्या ठिकाणी बोलू लागले.
तुवा जावनी तत्वता सीता शुद्धी आणावी आता तुझ्या ज्ञान बळा समजता नाही सर्वता तिन्ही लोकी.
अरे म्हणले हनुमंता तो लवकरात लवकर इथून निघाला पाहिजे आणि सीतेचा शोध घेतला पाहिजे, कारण सीतेचा शोध घेण्याकरता एक म्हणले तूच सामर्थ्यवान आहेस. सीतेचा शोध घेण्याचं सामर्थ्य हे इतरामध्ये कोणामध्ये नाही.
देव दानव मानव दैत्य तुझ्या बळा नाही समता जळस्थळे खरच भुरती तुझसी समता सेना.
अरे म्हणले तुझ्यामध्ये जे सामर्थ्य आहे ते माणसात नाही, दानवात नाही, नाही नाही देवात सुद्धा नाही. हे एवढा म्हणले तो सामर्थ्यवान आहेस.
या लागी सवेग आपण शीघ्र करावे गमन करिता हनुमंते उड्डाण धरी धावोनी सुग्रीव.
आणि मग त्यावेळेस हनुमंताला सांगितल्याबरोबर हनुमंतरायानं त्या ठिकाणी उड्डाण केलेले उड्डाणे. त्यावेळेस सुग्रीव धावत पुढे गेला आणि हनुमंताला आपल्या हृदयापाशी धरलेलं होतं.
करिता हनुमंत तू एकला शीघ्र जासी सीता शुद्धी घेऊन येसी हे मानले आम्हासी निश्चय येसी हनुमंता.
हनुमंता अरे तो एकटाच जाऊन सीतेची शोध घेणार आहेस हे रामाला माहिती आहे, रामाला मान्य झालेलं आहे, अशा प्रकारचा सुग्रीव बोलू लागला.
अंगी करोनी वरायासी यश द्यावे अंगदासी त्यासी न्यावे सीता शुद्धीसी हे मी तुझ पासी समागतो.
आणि अजून एक सांगतो म्हणले, हनुमंता, अरे या कार्यामध्ये या अंगदाला बी सहकार्य करून घ्या, म्हणजे तुमच्या सोबत अंगदाला बी घेऊन जा आणि सांभाळा. हे असा सुग्रीव त्या ठिकाणी हनुमंताला बोलू लागला.
ऐकोनी सुग्रीवाचे वचन हनुमंत केले नमन. तो राजा मी तुझ्या अधीन, आज्ञाप्रमाण मज पूज्ये.
आणि त्यावेळेस हनुमंताने सुग्रीवाला नमस्कार केला आणि सांगितलं, अरे सुग्रीवा, तो इथला राजा आहेस आणि मी तुझा सेवक आहे, तुझी आज्ञा मला प्रमाण आहे, अशा प्रकारचा हनुमंत बोलू लागला.
सुग्रीवा म्हणाली अंगदासी, सोय दिदला हनुमंतापासी. वंदनीय युवराजासी, निघे शुद्धीसी हनुमंत.
त्यावेळेस सुग्रीवानं अंगदाच्या हाताला धरलं आणि हनुमंताच्या स्वाधीन केलं. त्यावेळेस हनुमंतानं त्या अंगदाचा मान राखला. कोणता मान राखला? अंगद हा राजाचा मुलगा आहे. मग जेवढा सुग्रीवाला मान तेवढाच अंगदाला मान, असा विचार करून त्या ठिकाणी हनुमंतानं अंगदाला नमस्कार केलेला होता.
वानर धाडिले शुद्धीसी, निघाले नेमिल्या दिशेशी. चौ दिशांच्या गती मानसी, सुग्रीव त्यापासी सांगत.
मग ज्याला जसा ठिकाणा नेमून दिलेला होता तशाप्रमाणे हे लोक त्या ठिकाणी आता सीतेच्या शोधे करता निघालेले आहेत. आणि सुग्रीव आता परत त्या लोकांना काय काय सांगू लागलेला आहे काय का?
वीर शार्दूळ वानरपती, पूर्वे शोधावयाच्या आरती. साक्षेपे सांगे विनंती प्रती, गमन स्थिती ते ऐका.
मग शार्दूळ नावाचा असणारा वानर, या वानराला सुग्रीवानं विनंती केली आणि पूर्वेला पाठविलं. मग तिथं त्या पूर्व दिशेला या सीतेचा शोध कसा कसा घ्यायचा आहे ते सुग्रीव सांगू लागला.
पूर्वी जाता महावीरी, शुद्धी द्यावी नाना परी. पहावी देह देशांतरी, गिरी शिखरी ते ऐका.
आणि आता तुम्ही पूर्व दिशेकडे चाललेले आहेत, तर सीतामाईचा शोध घेताना तुम्ही काय करा, सीतामाईचा शोध कसा घ्या, तर सगळे गाव नगर पहा, त्या ठिकाणी रानवन पहा, त्या ठिकाणी मोठे मोठे डोंगर पहा, दर्या पहा, भुयार पहा, अशा ठिकाणी सीतेचा शोध घ्या.
मंदराचळ अरुणाचळ, मुख्य शोधावा कुलाचळ. पूर्वे पर्वत सकळ, शिखरे शोधावे.
त्या कुलाचल नावाचा असणारा पूर्व दिशेला मोठाचे मोठा पर्वत आहे, मंदार पर्वत आहे, मंदाराचल पर्वत आहे. या सगळ्या पर्वताच्या शिखरावर जा आणि शिखरावर जाऊन सीतेचा शोध घ्या, हे अशा प्रकारचं सांगू लागले.
अंग वंग कारुष कलिंग गोड विदेही प्रौढ भृंग कामरूप कामाक्षे देश अनेक समूळ सांगा शोधावे.
आणि तुम्ही या पूर्व दिशेला जे मी तुम्हाला पाठवलेले त्या ठिकाणचे असणारे हे ते असे जे घनिष्ठ अशा प्रकारच्या जागा आहेत, या सगळ्या जागा तुम्ही शोधून पहा.
मंदागिरीच्या ऐक्या बागी लोकवसती पापमार्गी एका त्याच्याही मामागी विकटांगी विक्राळ.
अरे त्या मंदारगिरीच्या पर्वतावर जाताना एक वाट अशी का त्या वाटावर सगळे पापी लोक राहते, ते पापी लोक. आणि हे पापी लोक कसे आहेत, लय आचाट आहेत, लय आचाट आहेत. तर त्यांच्याविषयी हे असणारा सुग्रीव त्या ठिकाणी सांगू लागला.
कर्ण प्रावरण विकर्ण एक बर्बर खरमुख घोडमुख हबसी किरात नर्दनिक काळमुख महायवन.
मग तिथं महायवन नावाचा असणारे हा पापी माणूस आहे, घर घर मुख नावाचा असणारा एक माणूस आहे. हे असे नाना प्रकारचे लोक, हे पापी लोक आहेत आणि त्या ठिकाणी बसलेले आहेत.
कोळी माळी निषादऊन केशबळी केशवदन लोमधारी लोम प्रवारण विकरळ वदन विकटाक्षे.
मग हे लोक कसे आहेत, कोणी कोळ्याचं रूप धारण केलेले, कोणी माळ्याचं रूप धारण केलेले, कोणी अंगावरले डोक्यावरले सगळे केस त्या ठिकाणी मोकळे सोडलेले. तो कुणाचं तोंड घोड्यासारखे, कुणाचं तोंड गाढवासारखे, हे अशा प्रकारचे लोक आहेत आणि त्यांच्यापासून सावध.
ऐशा पापिया माझी जाण असेल महापापी रावण ते ते शोधावे आपण सौभाग्य रत्न सीतेसी.
वा, त्या अशा पापी लोकांच्या ठिकाणी हा पापी रावण सुद्धा त्या ठिकाणी गेलेला असेल आणि सीतेचा शोध घेण्याकरता तुम्ही त्या पापी लोकांमध्ये सुद्धा जा आणि तिथं जाऊन शोध घ्या.
जवळासी जळ मानसे रक्तवर्ण अति कर्कश रोम श्याम फिरंग वेशे सागर प्रदेश शोधावा.
मग त्या ठिकाणी असणारे लोक कसे आहेत? दिसायला लाल भडक आहेत, त्यांच्या अंगातून रक्त वाहतंय आणि हे लोक समुद्राच्या काठावर राहतात. मग तो असणारा समुद्राचा सगळा काठ किनारा हे तुम्ही त्या ठिकाणी शोधा.
मधु मर्दिली मुरारी रक्त भरिले सागरी त्यालो समुद्राच्या तीरी रत्नागिरी पर्वत.
अरे त्या ठिकाणी असणारा मधु नावाचा असणारा दैत्य त्या ठिकाणी भगवंतानं मारलेला आहे आणि त्याच्या रक्तानं सगळा समुद्र भरलेला आहे. आणि तिथं रत्नागिरी नावाचा असणारा एक पर्वत आहे, त्या पर्वताच्या ठिकाणी पण त्या सीतेचा शोध घ्या.
ते ते गरुडाची नित्यवस्ती तेने गांजोनी लंकापती सोडवणी सीता सती रामपणारती प्रतिपाळी.
त्या प्रत्यक्षात असणार हे रावण त्या ठिकाणी असल, तिथंही गेलेला असल, पण तिथं रावणाचे रावणाकडून त्यानं सीता हिसकाटून घेतलेली असल, सीतेचा तो प्रतिपाळ करीत असल केवळ रामाला अर्पण करण्याकरता, पण तिथं आहे का नाही हे नक्की सांगता येत नाही, पण तुम्ही त्या ठिकाणी जा.
ते ते जाऊनी आपण घ्यावे गरुडाचे दर्शन सीता पुसावी करणी नमन नाही तरी गमन पुढे करावे.
आणि तिथं जा, तिथं गरुड नावाचं असणार हा विष्णूचा वाहन बसलेलं आहे, मग त्याला त्या ठिकाणी जाऊन नमस्कार करा, त्या गरुडाची भेट घ्या आणि नंतर त्याला त्या ठिकाणी सीतेचा शोध विचारा.